हिंदुजा लेलँड फायनान्स यांच्याकडून एका ग्राहकाची फसवणूक करण्यात आली आहे ग्राहक शशिकांत चंद्रकांत पाटील राहणार सिडको यांनी काही दिवसांपूर्वी हिंदुजा लेलँड ले फायनान्स यांच्याकडे रिटसर होम लोन दोन हजार वीस साली मागणी केली होती नंतर तो प्रस्ताव रद्द देखील करण्यात आला होता मात्र काही वर्षानंतर अर्जदार शशिकांत चंद्रकांत पाटील यांना सातत्याने हिंदुजा लेलँड फायनान्स कडून आपण लोन घेतलं आहे ते लवकर भरावं असे फोन येऊ लागले परंतु शशिकांत पाटील यांनी ते लोन घेतलं नाही म्हणून हिंदुजा लेलँड फायनान्स मध्ये जाऊन विचारपूस केली तेथे ते त्यांच्या नावावर एकूण घेतल्याचे दिसत आहे तिथल्या अधिकाऱ्यांकडून विचारणा केली मात्र तिथले अधिकारी शशिकांत पाटील यांना उडवाउडवीची उत्तरं देत होते नंतर त्यांनी काही माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला त्यानंतर त्यांनी हिंदुजा लेलँड फायनान्स मध्ये जाऊन अर्ज देखील दिला आहे माझ्या नावावरचे हे लोन मी घेतलेले नाही म्हणून मी रितसर रद्द व्हावे असे वेळोवेळी ते हिंदुजा लेलँड ले फायनान्सला सांगत आहेत तरी देखील तिथले अधिकारी त्यांना उडवा उडवीची उत्तरं देत आहेत म्हणून त्यांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन मध्ये अर्ज देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली आहे अमर सोळंके बीबीएस न्यूज नाशिक तुमचं नाव सांगा आणि काय विषय सांगा मी शशिकांत चंद्रकांत पाटील मी दोन हजार वीसमध्ये इंदुजा लेनमध्ये जे सी पी लोनसाठी अप्लाय केलेला होता तरी अप्लाय केल्यानंतर मला मग सांगितलं की तुम्हाला नऊ टक्क्याने लोन भेटणार आहे पण नंतर माझं लोनचं सँक्शन झाल्यानंतर ते सांगता की तुम्हाला बारा टक्क्याने लोन भेटेल मी ते लोन कॅन्सल केलं कॅन्सल केल्यानंतर मग लोन कॅन्सल म्हणजे असं कॅन्सल केलं के की मी सही कोणती वगैरे काहीच केली नाही त्या लोनच्या याच्यावर पण मग त्यांनी माझ्या सिबिलला डायरेक्ट दाखवून दिलं की यांनी एकूण लाख रुपये लोन घेतलं एकोणावीस लाख रुपये लोन घेतला असं दाखवल्यानंतर मला ते मी आता होम लोनसाठी अप्लाय केल्यानंतर मी सिव्हिल चेक केलं तर त्या सिव्हिलमध्ये मला दिसतं आहे की एकोणावीस लाख रुपये क्रेडिट बॅलन्स आहे तरी मला स समोर मला लोन होत नाही आहे तरी मी त्या लोन त्या याच्यासाठी ज्या फायनान्समध्ये गेलो तर तो बँक मॅनेजर जे आहे भाले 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 सर ते सगळे उळवा ओळवीचे उत्तर देत आहे की बा तुम्हाला ज्यांनी आधी दोन हजार वीस मध्ये करून दिलेला आहे त्यांना भेटा पण तो कर्मचारी त्या बँकेत आता कामावर नाही तरी ते त्यांना शोधा आणि शोध शोधून त्या त्यांच्याकडनं करा पण हे काम आपण जेव्हा लोन घ्यायला जातो तेव्हा आपण कर्मचाऱ्याला बघून जातो किंवा बँके बँकेला बघून बेंक, लोन करायला जात नाही आपण कधी बी बँकेला बघूनच लोन करायला जातो आणि हे म्हणता की त्या माणसाला शोधा आपण त्या माणसाला कुठं शोधायचं आज मी घरासाठी लोनला गेलो तेव्हा त्या ते, ते मॅनेजर मैं, म्हणता की तुमचं क्रेडिट एकोणावीस लाख रुपये सिव्हिलला दिसत आहे तरी यांच्याकडे जाऊन ही हळूहळूचे उत्तरं देत आहे आणि आता अर्ज दिला अर्ज दिल्यानंतर इथं पोच घ्यायलाही कोणी तयार नाही आहे काहीच घ्यायला तयार नाही आहे तरी तरी मी यांना सांगून सांगून थकलोय यांनी माझा हा विषय क्लिअर केला नाही तर मी आत्महत्या करायला तयार आहे इथं रॉकेट टाकून डायरेक्ट पेटून घ्यायला तयार आहे बोला समोरच्या बँकेमध्ये मध्ये मी लोन टाकल्यानंतरचं समोरची बँके मा होम लोनसाठी होम लोनसाठी अप्लाय केलेलं आहे समोरची बँके म्हणते की नो ड्यूज सर्टिफिकेट घेऊन त्या बँकेकडनं आम्ही तुमचं लोन पास करायला तयार आहे या नो ड्यूज सर्टिफिकेट द्यायला सुद्धा तयार नाही आहे मग तुमची पुढची भूमिका काय राहतो माझी पुढची भूमिका अशी आहे की याने नो ड्यू सर्टिफिकेट नाही दिलं तर मी आजच इथं आत्महत्या करायला तयार आहे तुम्ही या संदर्भात काही गुन्हा दाखल केला आहे का नाही आतापर्यंत केला आता करणार आहे कोणतं पोलिस स्टेशन इथं मुंबई नाका पोलीस स्टेशन